नमस्कार. अगदी कमीत कमी तेलामध्ये टम्म फुगलेल्या पुऱ्या कशा तळायच्या, तर अगदी थोडंसं पातळ भांडं घ्यायचं, दोन तीन माप तेल घ्यायचं आणि पुरीवरती थोडं तेल आलं की मग ती पुरी फुगली म्हणून समजा. ही बघा, असं तेल वरती घ्यायचं आणि टम्म फुगलेल्या आपल्या पुऱ्या तळून काढायच्या. अगदी कढई भरून तेल घ्यायचं, जाळत बसायचं, मग ते तेल कशाला तरी यूज करायचं. त्यापेक्षा असं कमीत कमी तेलामध्ये अशा टमटम फुगलेल्या पुऱ्या आपण करून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही, अगदी मी कमी तेल घेतलं आहे. तर त्याच तेलामध्ये मी भाजीसुद्धा बनवून घेणार आहे उरलेल्या तेलामध्ये. बघा तुम्ही, तीन माणसांच्या पुऱ्या, चार माणसांच्या पुऱ्या पण आहेत. आणि आता त्याच तेलामध्ये मी भाजीसुद्धा बनवून घेणार आहे. सर्व मसाले घालायचे, कांदा, कढीपत्ता, मोहरी, जिरं जे आपण मसाले वापरतो ते वापरून मस्त परतून अगदी झटपट होणारी भाजीसुद्धा आपण त्या कढईमध्ये करू शकतो. म्हणजे कमीत कमी तेलाचा वापर कसा करायचा आहे बघू शकता तुम्ही. छान पद्धतीने भाजी पण आपली शिजली गेली आहे. धन्यवाद.